दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मनपा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्षीय नेत्यांनी कंबर कसली आहे. यातच Nashik मध्ये शिवसेना शिंदे गट तसेच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट प्रचारात आघाडी घेतल्याचं दिसून येत आहे. प्रभाग क्रमांक वीसचे शिवसेना शिंदे गट व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि मित्रपक्षांचे अधिकृत उमेदवार असलेले अ मधून प्रदीप किसान बागुल, ब मधून दुर्गा नितीन चिडे तर क मधून सुप्रिया गणेश कदम तसेच ड मधून कैलास अण्णा सुरेश मुदलियार यांच्या प्रचाराचा शुभारंभ तुळजाभवानी मंदिर, जयभवानी रोड, Nashik रोड येथून जोरदार शक्ती प्रदर्शन करत प्रचाराचा नारळ मान्यवरांच्या हस्ते फोडण्यात आला. प्रचाराचा शुभारंभ करून उमेदवारांनी निवडणुकीचं रणशिंग फुंकलं आहे. यावेळी प्रभागात सर्वच उमेदवार काम करणारे व प्रत्येकासाठी धावून जाणारे असून या सर्वांना भरघोस मताधिक्यांनी विजयी करा अशी विनंती प्रभागातील मतदार नागरिक व माता भगिनींना करण्यात आली.
हे जे येणारं सार्वत्रिक निवडणुका आहेत Nashik महानगरपालिकेच्या, याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन सर्व प्रभागातील एकंदरीत मतदारांचा हा कौल असा आहे की हे धर्मयुद्ध आहे. अधर्माच्या विरुद्ध धर्म, असत्याच्या विरुद्ध सत्य आणि दांडगाई करणाऱ्या शक्तीच्या विरुद्ध एक अतिशय सात्विक अशी शक्ती असा हा लढा आहे. सध्या आपण या ठिकाणी प्रस्थापित जे नगरसेवक आहे त्यांनी जे जे काय गोष्टी चुकीच्या केलेल्या आहेत त्या सगळ्या लोकांच्या समोर आहेत. एक अतिशय वाईट संदेश ह्या नगरसेवकांच्या विषयी गेलेला आहे आणि ही सगळी दुष्प्रवृत्ती थांबवावी आणि त्या ठिकाणी एक चांगली शक्ती निर्माण व्हावी आणि ज्यांच्याकडनं जनसेवेची जास्तीत जास्त कामं चांगली व्हावी आणि ज्यांना प्रत्येकाला असं वाटावं की हा माझा नगरसेवक आहे अशी आत्मीयता निर्माण व्हावी. आणि म्हणून आज आपण या ठिकाणी ह्या शिवसेने शिंदे गटाच्या सर्व सदस्यांच्या मागे उभं आहोत. कैलासांना आहेत, चिडेताई आहेत, कदमताई आहेत आणि आमचे पीके आहेत. हे चारही उमेदवार जे आहेत यांना प्रचंड मताने आपण निवडून द्यावं आणि या प्रभागातील सर्व भाव जे जे नागरिक आहेत त्यांच्या ज्या ज्या समस्या आहेत त्या सोडवाव्या आणि प्रत्येकाला माझ्या घरातला नगरसेवक आलाय अशी भावना ह्या चौघांनी वचनबद्ध आहेत करण्यासाठी, तर आपण सर्वांनी त्यांना साथ द्यावी आणि ह्या येणाऱ्या पंधरा तारखेच्या Nashik महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये या सर्वांना भरघोस मत द्या आणि बाकीच्या ज्या दुष्प्रवृत्ती आहेत त्यांचा आपण या ठिकाणी नाश करूया आणि अशी प्रतिज्ञा आपण आज सर्वजण तुळजा माते भवानीच्या साक्षीने करूया आणि या चारही उमेदवार शिवसेनेचे जे यांना प्रचंड मताने आपण निवडून देऊ. कैलासांना आहेत, कैलास अण्णांसारखा एक अतिशय कट्टर हिंदुत्ववादी नेतृत्व या सगळ्यांच्या मागे उभं आहे.
यावेळी शिवसेनेचे उपनेते विजयप्पा करंजकर यांनी देखील आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
आज या ठिकाणी प्रभाग क्रमांक वीसचे शिवसेना मित्रपक्ष युतीचे अधिकृत उमेदवार कैलास मुदलियार, कदमताई, चिडेताई आणि आमचा पी के बागुल या चारही उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ या ठिकाणी तुळजाभवानी मंदिरातून नारळ वाढवून या ठिकाणी झाला आहे. निश्चितच येणाऱ्या काळामध्ये आदरणीय शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे, दिघे साहेब आणि ज्यांनी या महाराष्ट्र राज्यामध्ये इतिहास घडवून त्यांच्या कामाची पावती म्हणून पुन्हा एकदा या महाराष्ट्राची सत्ता खेचून आणली, अशा एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये नाशिककर जनता निश्चितच त्यांच्या कामावर विश्वास ठेवून या सर्वच्या सर्व उमेदवारांना प्रचंड मताधिक्याने निवडून आणल आणि इतिहास घडल अशा प्रकारचं काम या ठिकाणी ही नाशिककर जनता केल्याशिवाय राहणार नाही.
दरम्यान परिसरातील नागरिकांनी देखील यावेळी आपले मत व्यक्त केले.
सैनिक बंधू आणि भगिनींनो, बाळासाहेब ठाकरेंचा, एकनाथ शिंदेचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा. या ठिकाणी आपण सर्वजण मोठ्या उत्साहाने जमलेलो आहोत. आई तुळजाभवानीचा आशीर्वाद घेतलेला आहे, पण नुसती प्रचार फेरी काढली, घोषणा दिल्या की आपण विजयी होत नसतो. त्या विजयासाठी तुम्ही तुमचे जे मतदार आहेत, तुमच्या तुमच्या विभागातले, तुमच्या तुमच्या प्रविभागातले आणि तुमच्या समाजातले, त्या सर्व प्रविभागात समाजात तुम्ही प्रत्येक माणसापर्यंत पोहोचणं आवश्यक आहे. बऱ्याच वेळेस असं घडून येतं, मतदानाच्या दिवशी मतदार मतदान करायला आलेले असतात, पण त्यांना केंद्र सापडत नाही, त्यांचं मतदार यादीत नाव सापडत नाही. म्हणून मी चौघाही उमेदवारांना, दोघे आमच्या भगिनी आणि बंधू कैलास अण्णांची तर मशिनरी खूप मोठी आहे, यंग ब्रिगेड आहे त्यांच्याबरोबर, तर या तिघा अन्य उमेदवारांना माझी विनंती राहील की त्या ठिकाणी तुम्ही प्रत्येक मतदाराच्या केंद्राची माहिती, त्याच्या मतदार यादीमधला क्रमांक, हे याच्या स्लिप्स तुम्ही मतदानापूर्वी संबंधितांना दिल्या पाहिजेत.
यावेळी उमेदवार समर्थकांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत घोषणाबाजी केल्याने परिसर दुमदुमून गेला होता. त्यानंतर रॅली जय भवानी रोड मार्गे काढण्यात येऊन म्हसोबा मंदिर येथे तसेच बालाजी देवस्थान या ठिकाणी रॅलीचा समारोप करण्यात आला. यावेळी शिवसेनेचे उपनेते विजयआप्पा करंजकर, शिवसेना सहसंपर्क प्रमुख राजू अण्णा लवटे, शिवसेना नेते शिवाजी भोर, माजी नगरसेवक सूर्यकांत अप्पा लवटे, शिवसेना नेते गणेश कदम, शिवसेना नेते नितीन चिडे, शिवसेना नेते श्याम खोले, माजी नगरसेवक आर डी धोंगडे, शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते आणि तसेच महिला पदाधिकारी व परिसरातील ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. भास्कर साळवे, दक्ष न्यूज, nashik.